नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मुगाच्या डाळीचा पेंडपाला कसा बनवायचा ते. तर इथं अर्धी वाटी मुगाची डाळ साधारण मी एक तास भिजू घातलेली होती, ती छान प्रकारे भिजलेली आहे आणि इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता आपण चला सुरू करूया मुगाच्या डाळीचा पेंडपाला. यामध्ये टाकून घेऊया साधारण दीड पळी तेल. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया एक अर्धा चमचा जिरे आणि त्या चमच्याने एक चमचा लसूण अद्रक कोथिंबीरीची पेस्ट आणि खोबरं पण आहे त्याच्यात, लसूण अद्रक कोथिंबीर आणि खोबरं ते छान प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते छान भाजलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया एक मीडियम साईजचा कांदा मी कट केलेला आहे तो. कांदा पण आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे. कांदा पण लालसर असा झालेला आहे. आता मग त्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा काळं तिखट किंवा येसूर, एक चमचा लाल तिखट, दोन्ही मिक्स केल्यानं टेस्ट वेगळीच लागते. अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ. हे छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स मिक्स केल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया हे भिजवलेली डाळ. मस्त असा खाण्यासाठी लागतो आणि प्रवासात पण नेण्यासाठी छान आहे. आणि साधारण अर्धा कप पाणी टाकून आपल्याला ही शिजू द्यायची आहे. अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. ते मिक्स करून आता झाकून ठेवायचं आहे. साधारण एक दोन तीन मिनिटासाठी तुम्हाला हे असंच झाकून ठेवायचं आहे. साधारण दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण काढून घेऊया प्लेट. मस्त आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये टाकून घेऊया एक दोन चमचे शेंगदाण्याचा कुट्टा. दोनच चमचे टाकायचा आहे आपल्याला, जास्त टाकायचा नाही. तो पण छान प्रकारे असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला याच्यात ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता, पण हे मोकळं छान लागतं. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकून घेऊया थोडीशी कट केलेली बारीक कोथिंबीर. मस्त आता झालेली आहे तयार. थोडंसं पाणी आपल्याला ठेवायचं आहे, जास्त कोरडं करायचं नाही. कोरडं केल्यावर खाताने तोटरे बसतात. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि काढून घेऊया एका डिशमध्ये. काढून घेऊया एका डिशमध्ये. मस्तच. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला माझे हे मुगाच्या डाळीचा पेंडपाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.